दिलीप भाऊ ठाकूर परिवारातर्फे श्री अमरनाथजी यात्रा व श्री चारधामजी यात्रा यशस्वी झाल्याप्रित्यर्थ महाप्रसादाचे आयोजन श्री स्वामी समर्थ मंदिर, सुमेश कॉलनी, नांदेड येथे केले होते. या महाप्रसादाचा अनेक भाविकांनी लाभ घेतला.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वामध्ये. भाऊंचं बावीस वर्षामध्ये चोवीस दर्शन अमरनाथ भगवंताचे झालेले आहेत. मग हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्मामध्ये सर्वात कठीण यात्रा अमरनाथ आणि चारोधाम ही आहे. भोलेनाथाची कृपा भाऊंवरती असल्यामुळं बावीस वर्षामध्ये भाऊंचे चोवीस दर्शन झालेले आहेत. त्यानिमित्त इथं स्वामी समर्थ मंदिर, सोमेश कॉलनी, नांदेड इथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. मी राजेशसिंह गोपालसिंह ठाकूर, ॲडव्होकेट दिलीप भाऊंचा छोटा भाऊ आहे. भाऊं एक महिना अमरनाथ यात्रेला दोन बॅच घेऊन होते. जवळपास दोनशे लोक भाऊंच्यासोबत होते आणि चार धाम यात्रेसाठी मी होतो. माझ्यासोबत एकशे आठ लोक होते दोन बॅचमध्ये. भोलेनाथाच्या कृपेने यात्रा व्यवस्थित झालेली आहे. सगळ्यांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत आणि आज त्यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.